Welcome to another blog. तुम्हाला वाटलं असेल की आपण कुठं आलो ह्या, म्हणजे आ- नाही तेव्हा स्टार्टिंग आपली तर अं, गाडीमध्येच होती, नाहीतर अं, शक्यतो गाडीमध्येच आहे. सहा आठ सात आठ ब्लॉग झालेत त्याच्यापैकी तर अं, गाडीमध्येच झालेत बऱ्यापैकी. आणि तुम्हाला सांगतो, आता भावाचं प्री-वेडिंग आहे, तर अं, त्यासाठी फोटोशूटसाठी आलो होतो. तर अं, ही बहीण ही तर तुम्हाला माहितीच आहे. परत अं, इथं पण कुणीतरी गाडीच्या क्रॅचेस पाडले, ते काय कळ नाही झाले. इथं तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत आहे का नाही काय कळ नाही, नाही दिसणार, जाऊ दे सोडा. पण ठीक आहे, जाऊ दे. आता जातो त्याच्याकडं मस्त की बघू काय होतंय काय नाही ते. हे चल जाऊ तिकडं. तुम्हाला कुठल्या ह्याच्यावरनं वाटते ही नदी? हा नुसतं गटराचं पाणी आहे भाई. <laughs> इकडं पण वाईब तर आहे कडक, प्राचीन काळातला असं वाटायला लागले. आता हे कुठं गेले दोघं काय कळा नाही. तुम्हाला दाखवतो फोटोशूट कुठं चाललंय भावाचं. देखो देखो, सगळी कॅमेरामन झाल्यात आता. भाऊ हसायला लागलेत. बाय the way, तुम्हाला हे पोपट दिसते का? हो का, चार पाच वर्षातून बघितला हा पोपट, नाही तर पोपट आजकाल दिसतच नाही.
माझ्या मामी कसा करते?
हम्म, जा आता.
जा टाक, जा लवकर टाक,
टाकतो टाक.
जा की लवकर.
अच्छा, सोलो काय
टाकू का?
हा टाक ना, हा टाक टाक.
माहित नाही मला. सोलो म्हणजे सिंगल बोलतात.
हा हा हा
सोलो म्हणजे सिंगल बोलतात का? I don't know solo म्हणजे काय.
सोलो परफॉर्मन्स माहित नाही का तुला?
माहित नाही तुला?
डान्स मध्ये करतात.
अरे देवा.
सोलो परफॉर्मन्स तो माहित आहे.
मग तो सोलो परफॉर्मन्स म्हणजे सिंगल परफॉर्मन्स.
मग सोलो म्हणजे काय? हा
कसं व्हायचं माझ्या?
भाऊ जरा आपला डेंजर.
वा, ब्लॉगिंग चालू आहे का?
हा कसं वाट
कसं वाटतंय?
छान वाटतंय, मस्त वाटतंय.
हे बघ,
नाही नाही, आ- असं कुठल्या मैत्रिणी नव्हत्या, काय नव्हत्या आतापर्यंत.
अरे खरंच तर. हम्म. हम्म.
आहे की नाही?
पण लाजतो हा बरं का खूप.
ए नाही,
नाही लाजतो लाजतो, शंभर टक्के लाजतो.
लाज.
क्रिया क्रियांश पण लाजतो. क्रियांश पण लाजतोय त्यात काय.
चालायचंच तेवढं.
क्रियांश या इकडे.
प्रिया इकडे ये. मामाच्या अंगावर टाक.
मामा
हा, कलर नाही टाकायचा, फुलं टाकायचे.
असं
हम्म.
असं कर, असं टाक.
असं असं टाकायचं.
डबल झालं.
डबल आणतो.
नको आता बाद झालं.
पाच डबल.
आता झालंय फोटोशूट मस्तपैकी. काय झालं?
हा, कॅमेरा
जसा ब्लॉग चालू केला डायरेक्ट वहिनी गायब.
दादा बघा पुढे तुमचा.
दादा काय डेंजर काम आहे दादाचं. बाय the way आमच्या वहिनी बोला वहिनी काहीतरी
छान छान छान. आमचे भाऊ आमचे भाऊजी छान ब्लॉग बनवतात.
इंट्रोडक्शन.
आमच्या भाऊजींचं चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आमचे लवकर किती हंड्रेड के आमचे लगेच झाले पाहिजे विदिन वन मंथ.
हंड्रेड के एक हजार उद्या हेच लय आहे माझ्यासाठी.
नको हंड्रेड नाही, हंड्रेड के होणार, डोंट वरी. वहिनींचं बेस्ट चांगलं आहे.
हा चांगलं आहे ना मग.
हो हो.
चला जायचं का?
हम्म.
चला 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 चला.
आता आलोय आपण नाश्ता करायला शिवनेरीत. काय नाही भाऊ? हा
हो रे हो.
मिसळ खाऊन आपण रपात केला आलेलो आहे इकडे फ्लॅटवरती. तर आपण आता दुसऱ्या डेस्टिनेशनला जाणार आहे. तर बघू तिथं काय होतं काय नाही ते. आता भाऊ एक्सचेंज करतोय कपडे, बघू आता काय होतं ते. तुम्ही बघत राहा ब्लॉग शंभर टक्के. त्याचं आउटफिट आजचं हे वहिनीचं पण तुम्हाला दाखवतो. हा आहे फायनल लुक.
फसवलं मला, फसवलं मला, फसवलं फसवलं मला. या मुंबई- पुण्यातल्या पोराने फसवलं मला. मुंबईतील पोरगी कुठे या भारी भेटतात आणून मला.
फायनली आपण हाय त्या लोकेशनवरती आलोय. इकडं गेले ती दोघं फोटोशूट करायला. आता आम्ही बसलोय इथं पाण्यात पाय टाकून बस. लाली लाल चेहरा झालाय ना, आहे ना?
अरे मला तर लय चपू चपू झालंय रे. तेल लावलेलं मी.
मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे आतासा. परत म्हणशील हे पण डिलीट कर रे. मी झालं ऑलरेडी ते प्रँकचा डिलीट केलाय तो व्हिडिओ माझ्याकडं. मी सारखे डिलीट नाही करणार. आणि त्यात डबल मिनिंग काय होतं तुलाच माहिती.
होतं की.
मला तर नाही असं काय वाटलं,
हा, असं जरा बरं वाटतं.
पण लय लाली लाल झाले असं वाटत नाही का तुला? आहे ना? हो.
चमकतोय आपण.
अरे बघ ना.
मग सूर्यासारखे.
अरे हा माग ब्लॉग. अरे काय चाललंय माग? हाय हाय का हाय काय इज्जतच घालवली मित्र आयुष्यात. कॅमेरा घेऊन बोलायची लाज वाटते का रे?
कोणाला?
मला मला तर वाटते.
मग.
ब्लॉग कसं चालू केलं?
लाज सोडायची, लाज म्हणून
लाज सोडलं तरच नाव कमावता येतं.
तेच आहे,
लाजून थोडी चालतं. चार लोक काय म्हणतील हा विचार नाही करायचा.
बरोबर आहे तुझं. तेच मला हो ऐकलंय मी, ऐकलंय हे सगळं, पण तरी लय लय पण जाऊ दे, करायचं ट्राय तर केलं पाहिजे ना.
चिक्की तू ऐकलेलं आहेस, ऐकलंय ना? भरपूर लोक कर कर, वेगळं काहीतरी करतोयस
परत नंतर वाटलं नाही पाहिजे की रिग्रेट नाही झालं पाहिजे की अरे आपण केलंच नाही.
आणि मुळात अख्ख्या खानदानात वेगळं काहीतरी करतोयस, कोणीच नाही केलेलं हे, है ना?
हम्म, हा हे हे खरं आहे. हा एक पॉइंट आहे, पॉइंट तर आहे तो. बघू, करत राहायचं आहे का नाही.
कर, ऑल the best. मी आहे माझ्या भावाच्या पाठीशी. कोण नाही बोललं तर मी बोलत जाईल.
ठीक आहे, बस एवढीच साथ दे
हम्म? हम्म.
लग्न होतोपर्यंत. नाही त्याला वाटतंय ब्लॉगच बनवते.
तुम्ही काय ब्लॉगिंग करताय का?
हा हा येस येस,
ताई बघ अशी आहे ना, वन टू थ्री अशी पुढे बघ.
दादा रंग माहीत झाली.
हा फेस इकडे
ए, हा हा माणूस भारी आहे बरं का, पण हा माणूस क्वालिटी, हा इज्जत देतोय फुल भाऊ.
ठीक आहे, एकदा तिकडे बघ आणि सांगितलं वाटतं कॅमेरा. एकदा कॅमेरा
Thank thank thank.
अगं भाऊ आपला किती जबाबदारी कळेल ना ताईला.
इकडे खाली इकडे वर आलं.
काय झालं?
हे बघ सांगतो तुला, वहिनीने दिलता फोन, वहिनींचा फोन दादाला दिलता आणि दादालाही कशात ठेवला, जिथे आपण बाटली ठेवतो का तिथे ठेवला होता.
हम्म. हम्म.
आणि वहिनी म्हणल्या तुझ्याकडे फोन ठेवला होता, कुठे गेला?
हम्म.
मग दादा लक्षातच नाही मी ह्याच्यात ठेवलाय. त्यांची इतकी आशा आली, लय बाबा लय वाढवे दोघे दोघं पण भारी. So beautiful looking here. काढतो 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 काढतो.
ब्लॉग बंद कर.
तिकडून येऊन डायरेक्ट धपाक्किना हॉटेलला गेलतो जेवायला. जेवण झाले, आता आलोय घरी. तुम्हाला काय दाखवलं नाही, दीदीला सोडले घरी. तर आता वहिनीनं पण सोडायचं घरी, त्याच्यानंतर आपण घरी जाणार आहे. परत एका मित्राचा पण बड्डे, त्याचा पण बघू केक कापायचा आहे, बघू कसं काय होते ते. नाहीतर नकोच आता, डायरेक्ट एंडच करा आता, आहे का नाही?
हो, धन्यवाद आलास.
येतोय ना? आलो मी आता घरी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे बाबा, ताणून द्या मी आता, ताणून द्यायची.
केलंय. <laughs> ताणून द्यायचं.
चला बाय.
हम्म.